अंबाबाईला माझ्या अंबाबाईला, अंबाबाईला माझ्या अंबाबाईला. या ग आयानो या ग बायानो सजू आईला, या ग आयानो या ग बायानो सजू आईला. अंबाबाईला माझ्या अंबाबाईला, अंबाबाईला माझ्या अंबाबाईला. हिऱ्या मोत्याचे दागिने घडविले त्या सोनाराने, हिऱ्या मोत्याचे दागिने घडविले त्या सोनाराने. अंबाबाईला माझ्या अंबाबाईला, अंबाबाईला माझ्या अंबाबाईला. या ग आयानो या ग बायानो सजू आईला, अंबाबाईला माझ्या अंबाबाईला, अंबाबाईला माझ्या अंबाबाईला. हिरवा जरतारेचा खण भारी शिवला ग शिंप्यान, हिरवा जरतारेचा खण भारी शिवला ग शिंप्यान. अंबाबाईला माझ्या अंबाबाईला, अंबाबाईला माझ्या अंबाबाईला. या ग आयानो या ग बायानो सजू आईला, अंबाबाईला माझ्या अंबाबाईला, अंबाबाईला माझ्या अंबाबाईला. वेणी शेवंतीची छान छान केली माळीन बाईन, वेणी शेवंतीची छान छान केली माळीन बाईन. अंबाबाईला माझ्या अंबाबाईला, अंबाबाईला माझ्या अंबाबाईला. या ग आयानो या ग बायानो सजू आईला, अंबाबाईला माझ्या अंबाबाईला, अंबाबाईला माझ्या अंबाबाईला. दारी उभे भक्तजन ताट आरतीच घेऊन, दारी उभे भक्तजन ताट आरतीच घेऊन. अंबाबाईला माझ्या अंबाबाईला, अंबाबाईला माझ्या अंबाबाईला. या ग आयानो या ग बायानो सजू आईला, अंबाबाईला माझ्या अंबाबाईला, अंबाबाईला माझ्या अंबाबाईला. मोठ्या हौसेन ग बाई घालू पैंजण ते पायी, मोठ्या हौसेन ग बाई घालू पैंजण ते पायी. अंबाबाईला माझ्या अंबाबाईला, अंबाबाईला माझ्या अंबाबाईला. या ग आयानो या ग बायानो सजू आईला. अंबाबाईला माझ्या अंबाबाईला, अंबाबाईला माझ्या अंबाबाईला. हळदी कुंकवाचा मान, मान देऊया प्रेमान. हळदी कुंकवाचा मान, मान देऊया प्रेमान. अंबाबाईला माझ्या अंबाबाईला, अंबाबाईला माझ्या अंबाबाईला. या ग आयानो या ग बायानो सजू आईला. अंबाबाईला माझ्या अंबाबाईला, अंबाबाईला माझ्या अंबाबाईला. गाते प्रथम हे गाणं अंबाबाईच्या नावानं. गाते प्रथम हे गाणं अंबाबाईच्या नावानं. अंबाबाईला माझ्या अंबाबाईला, अंबाबाईला माझ्या अंबाबाईला. या ग आयानो या ग बायानो सजू आईला. या ग आयानो या ग बायानो सजू आईला. अंबाबाईला माझ्या अंबाबाईला, अंबाबाईला माझ्या अंबाबाईला, अंबाबाईला माझ्या अंबाबाईला, अंबाबाईला माझ्या अंबाबाईला. अंबा माता की जय.